रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं वर्णन ज्यांना लागू पडतं त्यामध्ये पोलीस, सैन्यदल, वैद्यकीय क्षेत्र आणि अग्निशमन दलाचा समावेश होतो. कोणत्याही आपत्तीवेळी जीवाची पर्वा न करता धावून जाणाऱ्या अग्निशामक जवानांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देण्याची जबाबदारी प्रशासनाची असते. मात्र Kolhapur शहराच्या समस्या सोडवण्यासाठी धावून जाणाऱ्या Kolhapur महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांच्या समस्या मात्र वर्षानुवर्ष जैसे थे आहेत. महापालिका अग्निशामक दलामध्ये बेचाळीस कंत्राटी जवान म्हणून गेल्या चौदा वर्षांपासून काम करतायत. अजून किती वर्ष कंत्राटी म्हणून काम करावं लागणार आणि नोकरीत कायम होऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह कधी सुरळीत होणार, हा प्रश्न कंत्राटी जवानांसमोर आहे.
पोलीस, डॉक्टर्स, सैन्य दलातील जवान आणि अग्निशमक दलाचे कर्मचारी यांना चोवीस तास दक्ष राहावं लागतं. कोणतीही आपत्ती आल्यास तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मदत आणि बचाव कार्य करावं लागतं. Kolhapur महापालिकेच्या अग्निशमन दलातील बेचाळीस जवान कंत्राटी तत्वावर सुमारे चौदा वर्षापासून कार्यरत आहेत. प्रत्यक्षात या विभागात एकशे आठ पदं मंजूर आहेत. यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बारा जणांची नियुक्ती कायमस्वरूपी आहे. तर सन दोन हजार बारा पासून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बळावरच अग्निशामक दल चालवलं जात आहे. सन दोन हजार सहा पासून या विभागात नवीन नोकरी भरती झाली नसल्यानं प्रशासनावर कंत्राटी जवानांची सेवा घेण्याची वेळ आली आहे. महापालिकेचा प्रशासकीय खर्च पस्तीस टक्क्याच्या वर जाऊ नये यासाठीच कायमस्वरूपी नोकर भरती न करता कंत्राटी सेवा घेतली जाते. सध्या महापालिकेच्या अग्निशामक दल विभागात बेचाळीस जवान कंत्राटी म्हणून काम करतायत. दोन हजार बारा पासून हे सर्वजण ठोक मानधनावर म्हणजे दरमहा एकोणीस हजार पाचशे रुपयेवर रात्रंदिवस राबत आहेत. पूर्वी त्रेपन्न कंत्राटी जवान होते, मात्र यातील दहा जण आता आपण या सेवेत कधीच कायम होणार नाही अशी निराशेची भावना मनात घेऊन या कंत्राटी सेवेतून बाहेर पडले. तर बेचाळीस जण अजूनही कायम होण्याच्या आशेवर या कंत्राटी नोकरीत तग धरून आहेत. त्यांना नोकरीत कायम करण्याबाबत न्यायालयानं स्पष्ट आदेश दिले असून कायमस्वरूपी अग्निशामक जवान भरत असताना या कंत्राटी जवानांचा प्राधान्यानं विचार करावा असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यानंतर महापालिका प्रशासनानं या विभागात कायमस्वरूपी अग्निशामक जवान भरतीचा प्रस्ताव तयार केलाय, मात्र तो अजूनही प्रशासक पातळीवर मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळं एक तप कंत्राटी म्हणून काम करणाऱ्या जवानांच्या नशिबातील हा कंत्राटी वनवास कधी संपणार असा प्रश्न उपस्थित होतोय. महापालिका प्रशासनानं त्याचा गांभीर्यानं विचार करून अग्निशमन जवानांना नोकरीच्या माध्यमातून स्थैर्य देण्याची गरज आहे.